तर नवरात्राचे उपवास कसे चाललेत? मस्त. रोज खिचडी खायचं मला कंटाळा आला. आज मी जरा थोडं वेगळं बनवणार. तर आज मी बनवणार आहे उपवासाचे आप्पे. तुम्ही बी बघा कसं वाटतं आणि मला सांगा कमेंटमध्ये. चला. तर हे दीड वाटी भगर आहे, हे ना मी भिजून घेतलं होतं सकाळी, म्हणजे एक तास तरी भिजू घातलेलं आहे. आणि हे दीड वाटी शाबूस तांदूळ घ्यायचे, म्हणजे जेवढं भगर घेणार तेवढं शाबूस तांदूळसुद्धा घ्यायचे. सगळे एका भांड्यात टाकून घेणार आहे, मिक्सरमध्ये फिरवायचे. आणि अर्धी वाटी दही घ्यायची, जास्त दही नाही घ्यायचं, लय आंबट होईल नाही तर. लागन तसं पाणी घ्या, लागन तसं पाणी घ्यायचं आहे. आणि आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. मिक्सरमधून बारीक करून घेतले. आता याला पाच दहा मिनटं झाकून ठेवणार आहे. याला पाच दहा मिनटं आपण झाकून ठेवणार आहे. त्यावर आपण आमटीची तयारी करू. ह्याच्यासंग खाण्याची आमटी. आमटी बनवायसाठी फक्त थोडंसंच लागतं, म्हणजे तुम्हाला नारळ घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता, नाही तर स्किप पण करू शकता. मी नारळ घेतलं, हिरवी मिरची घेतलं, चवीनुसार मीठ आणि शेंगदाणे. हे मिक्सरमध्ये चांगलं फिरून घ्यायचं आहे. आता मिक्सरमधून चांगलं बारीक करून घ्यायचं, एकदम चांगलं बारीक करून घेतलं मी हे. कढई तापायला ठेवलं, त्याच्यामध्ये थोडेसे अर्धे चमचे तूप टाकले. तुम्हाला तूपच आवडत असेल तर तूपच टाका, मलाही जास्त तूप नाही आवडत म्हणून थोडं तूप आणि थोडं शेंगदाण्याचं तेल टाकलेलं आहे मी. चांगलं गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं ते टाकून घ्यायचं त्याच्यात. आता तुम्हाला लागेल तसं तुम्ही पाणी टाकू शकता त्याच्यामध्ये, जास्त कमी. त्याला चांगली उकळी येऊन द्यायची. झाली आपली आमटी, एकदम सोपंसं आहे. आता चला आप्पे बनवू. याला चांगली उकळी आली, त्याच्यामध्ये बटाटा टाकून घ्यायचा. आप्प्यांमध्ये आपल्याला चार पाच मिरच्या घेतल्यात मी, एकदम बारीक बारीक कापून घ्यायचं. खाता सोडा, शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे दोन तीन चमचे आणि मीठ. या पिठामध्ये टाकून घ्यायचं सगळं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं.
हे चांगलं मिक्स करून घेतलं. आप्पे पात्रेमध्ये मी तेल ओतून घेतलं आहे चांगलं. आता यात जास्त झालं, सॉरी सॉरी. चांगलं टाकून घ्यायचं. आता हे सगळं टाकून घेतलं. आता दोन मिनटं झाकून ठेवणार आहे. ते सगळं आलटी पलटी करून घ्यायचं. इकडून पण दोन मिनटं चांगलं वाफ देऊन घ्यायचं याला. एक ताट ठेवणार मी याच्यावर परत. असं थोडं प्रेस करून घ्या, म्हणजे ते चांगलं दोन मिनटं असंच ठेवणार आहे आता. तर हे झाले. गरम आहे खूप. असा कलर आला ना समजायचं हे झालेलं आहे. आता हे काढून घ्या एक एक करून. एवढे चांगले शिजलेत, ते थोडे राहिले होते, अजून एकदा थोडं थोडं करून टाकून घेणार आहे मी हे सगळं. सगळे काढून झाले. आता हे टाकून घेतले नवीन परत, एवढे झाले. पलटी करून घ्यायचं आणि थोडं प्रेस करायचं, म्हणजे ते चांगलं शेकलं जाईल इकडून तिकडून सगळं दोन्ही पण. ही आप्याची रेसिपी मला माझ्या मम्मीने शिकवलं होतं.
थोड्या वेळ परत तसंच ठेवणार आहे. आपली आमटीसुद्धा झालेली आहे, दाखवते मी. आमटी तयार आहे. तुम्हाला जसं घट्ट पातळ कसं लागत आहे तसं तुम्ही करू शकता. जास्त पाणी नाही टाकलं तर उलटं छानच लागतं आहे. तर झाले आपले आप्पे. तर हे दोघांसाठी, मला उपास आहे, आमच्या यांना उपास नाही आहे, तरी पण त्यांना हे आवडतं म्हणून जास्त कमी करावं लागतं. तर कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला प्लीज. माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, bye. तर व्हिडिओ खतम झालं, मी परत आले. तर एकदा तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागते, खूप मस्त लागते. कारण की रोज रोज शाबूस तांदूळ खिचडी मला नाही आवडत, तुम्हाला बी नसणं आवडत, पित्त पण होतं कधी कधी त्याने. तर हे एकदा करून बघा आणि सबस्क्राईब करून टाका माझ्या चॅनलला प्लीज, आणि लाईक पण करा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं हे व्हिडिओ. बाय.